रांजणगाव एमआयडीसी येथील चोरीचा गुन्हा उघड, 68 लाख रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त. रांजणगाव, तालुका शिरूर येथे असलेल्या चमाडीया गोडाऊनमधून ही चोरी झाली आहे. रात्रीच्या वेळी भरून ठेवलेला माल दिनांक 17 डिसेंबर 2025 रोजी चोरी झाल्याची फिर्याद दीपक देवीदास शिंदे, राहणार लोणीकंद यांनी दिल्यावरून गुन्हा रजिस्टर नंबर 478, भारतीय न्याय संहिता कलम 303(2) प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला होता. गोडाऊनमधून चोरी झालेला ITC कंपनीचे सिगारेट, बिस्किट, साबण, इलेक्ट्रिक पिकअपसह सुमारे 68 लाख रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे कौशल्यपूर्वक तपास करत सदरचा गुन्हा 72 तासात पोलिसांनी उघडकीस आणला आहे. त्यानुसार सुपरवायझर प्रथमेश चव्हाण यांनी आरोपी दीपक ढेरंगे आणि अल्ताफ मुल्ला यांना पिकअप चोरी करण्याबाबत दिल्याची घटना कबूल केली आहे. आरोपी प्रथमेश ज्ञानेश्वर चव्हाण, राहणार वाघोली यास अटक करण्यात आली असून इतर दोन आरोपींचा शोध सुरू आहे. सदरची कामगिरी पोलीस अधीक्षक संदीप सिंह गिल्ल, अप्पर पोलीस अधीक्षक रमेश चोपडे, उपविभागीय पोलीस अधिकारी प्रशांत ढोले यांच्या मार्गदर्शनाखाली महादेव वाघमोडे, अविनाश थोरात, दत्तात्रय शिंदे, उमेश कुतवळ, योगेश गुंड, किशोर शिवणकर, माणिक काळकुटे, अमोल रासकर यांच्यासह पथकाने केली आहे. प्रतिनिधीसह Maharashtra Janata News, पुणे.
नमस्कार. दिनांक 17/12/2025 रोजी सकाळी 7 वाजताचे सुमारास रांजणगाव एमआयडीसी येथील ITC कंपनीच्या 66 लाखाचा साहित्य, ज्यामध्ये बिस्किट, साबण, सिगरेट व इतर वस्तू होत्या, हा एक पिकअप वाहनासह चोरीला गेला होता. त्याप्रमाणे रांजणगाव एमआयडीसी पोलीस स्टेशन या ठिकाणी 478/2025, कलम 303(2) BNS प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला होता. औद्योगिक क्षेत्रात असल्या प्रकारच्या चोऱ्या होणं देशाची आर्थिक प्रगतीकरिता खूप धोकादायक आहे. यामध्ये विशेष लक्ष घालून ॲडिशनल SP Pune rural Shri Ramesh Chopde, त्याच्याबरोबर SDPO Shirur Prashant Dhole यांच्याबरोबर चर्चा करून ते रांजणगाव पोलीस स्टेशनचे श्री महादेव वाघमोडे जे इन्चार्ज आहात त्यांना सूचित करण्यात आला होता आणि त्याने तात्काळ त्याची एक विशेष टीम जे आहे ते आरोपी शोध आणि मुद्देमाल रिकव्हरीसाठी पाठवली. यामध्ये PSI Thorat, ASI Shinde, head constable Kalkute, PC Umesh Kutwal, PC Gund आणि PC Raskar यांची एक टीम होती. या टीमने 72 तासाच्या आत खूप कष्ट घेऊन CCTV तपासून तसा गोपनीय माहिती काढून माहिती काढली. त्यामध्ये विशेष करून PC Umesh Kutwal जे आहे त्यांनी खूप म्हणजे तकनिकी तपास करून हा गाडीचा शोध लावला. त्यातून तो जो मुख्य आरोपी आहे याचा प्रथमेश चौहान वाघोलीचा राहणार आहे, त्याचा शोध लावला, सापळा रचला गेला आणि प्रथमेश चौहानला अटक करण्यात आली होती. यामध्ये टोटल जे 66 लाखाचा मुद्देमाल गेला होता ते रिकवर करण्यात आलेला आहे. त्याच्याबरोबर चोरीला गेली गाडीसुद्धा रिकवर करण्यात आलेली आहे. मुख्य आरोपीचे जे साथीदार होते त्याच्याबरोबर ते निष्पन्न करण्यात आले आणि त्याचा शोध सध्या सुरू आहे. ह्या टीमने खूप चांगला एक 72 तासात जे हे डिटेक्शन केलं आहे त्याच्यासाठी ह्या टीमचा खूप खूप अभिनंदन आहे. Thank you. Jai Hind, Jai Maharashtra.